दिल्लीचा श्वास घेणारा इतिहास, ऋषिकेशची आध्यात्मिक शांतता, हरिहरेश्वराचा सागर संवाद, राष्ट्रपती भवनाचा राष्ट्रीय अभिमान, लंडनचे वैभव, बालीचे निसर्ग सौंदर्य आणि सिंगापूरची शिस्तबद्ध आधुनिकता या साऱ्या ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक, नैसर्गिक विचारांना जोडणारा ‘सांकव’ म्हणजे अनुभवाचा पूल आहे. या विचारांच्या प्रवासात केवळ स्थळे नाहीत, तर त्या त्या जागांशी जोडलेल्या भावना, आठवणी, अभ्यासात्मक दृष्टिकोन आणि माणसांशी झालेली आत्मीय नाती वाचकांसमोर उलगडली आहेत. प्रत्येक पानावर वाचकाला स्वतःचा प्रवास सुरू असल्याचा भास नक्कीच होईल. कधी तो समुद्राच्या लाटात हरवलेला, कधी पर्वतांच्या कुशीत विसावलेला, तर कधी स्वप्ननगरीच्या धावपळीत स्वतःला शोधणारा. ‘सांकव’ वाचकाला केवळ जग दाखवणार नाही, तर जगाकडे पाहण्याची नवी दृष्टी देणार आहे. माणूस, निसर्ग आणि संस्कृती यांच्यातील नात्यांचे भान देत अंतर्मुख होण्याची आणि तरीही बाहेरच्या विश्वाशी जोडले जाण्याची प्रेरणा हे पुस्तक नक्कीच देईल. प्रवासाची आवड असलेल्या प्रत्येकासाठी आणि जीवनाचा वास्तव अर्थ शोधणाऱ्या प्रत्येक मनासाठी ‘सांकव’ हा शब्दांचा, भावनांचा आणि अनुभवांचा अविस्मरणीय सेतू ठरेल. दोन मनाला, दोन क्षणाला, दोन तीरांना, दोन सागरांना, दोन विचारांना, दोन स्वप्नांना, दोन समृद्ध अनुभवांना जोडणारा शब्दांचा, भावनांचा अखंड पूल म्हणजे ‘सांकव’.
‘सांकव’, ‘सांकव’, ‘सांकव’.
मराठी प्रवासवर्णन साहित्याला आपल्या लेखनातून नवे आयाम व परिमाण देणारे डॉ. संजय वसंत जगताप यांचे बहुप्रतीक्षित पुस्तक ‘सांकव’ चपराक प्रकाशन पुणे यांच्यामार्फत वाचकांच्या भेटीला आलेले आहे. विविध आंतरराष्ट्रीय अभ्यास दौरे, आंतरराष्ट्रीय शिक्षण परिषदा व विश्व साहित्य संमेलने आणि राष्ट्रीय कार्यशाळात सक्रिय सहभाग घेऊन लेखक डॉ. संजय जगताप यांनी आपल्या अनुभवसिद्ध लेखणीतून साकारलेले हे प्रवासवर्णनावर आधारित पुस्तक विचारांचा व जगण्याचा व्यापक दृष्टिकोन देते. साकवचे स्वागत मूल्य रुपये 300 असून पुस्तक उपलब्धतेसाठी चपराक प्रकाशनाकडे वाचकांनी संपर्क साधावा.